नमस्कार, आज आपण विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा गादेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय डोंगरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्याशी बचतीविषयी मार्गदर्शन करतील. सर, बचतीविषयी आपण मार्गदर्शन करावं अशी आपणास विनंती आहे.
तर मुलांनो, विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा गादेगावमध्ये आपले स्वागत आहे. तर बँकेमध्ये तुम्हाला माहीत असेल, पैशांची देवाणघेवाण केली जाते. लोक आपले जे बचत केलेले पैसे आहेत ते बँकेमध्ये ठेवतात आणि ज्यांना गरज असेल त्यांना आपण ते बँक कर्ज रूपाने त्यांना देत असते. तुम्हाला आत्तापासूनच बचतीची सवय लागायला हवी, कारण बचत केल्याने आपल्या पुढील आयुष्यात जे काही आपल्याला वेळोवेळी गरज पडेल, गरज भासेल, त्या पद्धतीनं आपण त्या बचत केलेल्या पैशांचा विनियोग करू शकतो. तर बँकेमध्ये बचत करण्यासाठी तुम्हाला बचत खाते काढण्याची आवश्यकता भासते. ते बचत खाते काढण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे असेल तर तो ओळखीचा आणि तुमचा ओळखीचा आणि ॲड्रेसचा पुरावा म्हणून तो ग्राह्य धरला जातो, बरोबर. त्यानंतर सोबत तुम्हाला passbook, photo, passport size photo आणि सहीचा नमुना द्यावा लागतो. तर सदर बचत खात्यामध्ये व्यवहार करण्यासाठी या वेगवेगळ्या पावत्या आहेत. तुमचे बचत खात्यामध्ये पैसे ठेव जमा करण्यासाठी ही पावती आहे, पांढरी पावती आहे. याला डिपॉझिट स्लिप म्हणायचे. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, नाव, अंकी रक्कम आणि अक्षरी रक्कम तसेच तारीख या गोष्टी नोंदवाव्या लागतात. तर सदर पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. त्यानंतर ही आहे विड्रॉल स्लिप, म्हणजे तुम्हाला तुमच्या बचत खात्यातील जमा केलेले पैसे काढावायचे असतील तर तुम्ही या पावतीचा उपयोग करू शकता. जर तुम्ही फिक्स कालावधीसाठी म्हणजे ठराविक कालावधीसाठी जर का बँकेमध्ये पैसे जमा केले तर तुम्हाला या स्वरूपात एक ठेव पावती मिळते. ही ठेव पावती कमीत कमी 3 महिने ते जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंतची असू शकते. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आजकाल सर्व तुमचे जे व्यवहार आहेत त्याच्या ऑनलाईन नोंदी ठेवल्या जातात कम्प्युटरमध्ये. तसेच पूर्वी आपल्याला बँकेमध्ये व्यवहार करण्यासाठी स्वतः यावं लागत होतं, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ATMद्वारे किंवा UPIद्वारे परस्परांना पैसे ट्रान्सफर करू शकतो. यांचा वापर करताना आपण काळजी घ्यावीशी म्हणजे आपला जो UPI pin आहे तो कोणाशीही शेअर करता कामा नये, कोणालाही सांगता कामा नये, अगदी बँक अधिकाऱ्यांना सुद्धा. तसेच ATMचा पिन पासवर्ड जो आहे तो सुद्धा कुणाला कळता कामा नये, ही याची दक्षता घ्यावी.
धन्यवाद साहेब, आपण आज या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.